जितेंद्र आव्हाड कधी आपल्या मतदारसंघात आले नाहीत टिंगलटवाळी करायला आपली. आपण त्यांच्या मतदारसंघात कशाला गेलो टिंगलटवाळी करायला?
जितेंद्र आव्हाड मग तुम्ही तर गेलात ना आता टिंगल टवाळी करायला, त्यांना मंत्रिपदावरून हकालपट्टी करा म्हणतात.
हा, पण मला पाडायला आलेले ना तुमचे धनंजय मुंडे माझ्या विरोधात प्रचार करायला.
मग याचा काय संबंध आहे का? प्रूफ आहे का तुमच्याकडे याचं कुठलं?
मग जर तुम्हाला असं वाईट वाटतंय की तुम्ही धनंजय मुंडेबद्दल का बोलता, तर त्यांना विचारा तुम्ही कशाला गेला जितेंद्र आव्हाडांविरुद्ध बोलायला? ते पण विंझरीत आहेत, ते कधीच येत नाही बीडमध्ये.
हा, मग आपलं पण आमचं पण तेच सांगतात, तुम्ही वंजारीत, आम्ही वंजारीत, मुंडे साहेब वंजारीत आहेत, त्यांची मुलं वंजारीत आहेत.
आलोय का कधी बीडमध्ये मी? अहो मग ते पण वंजारीच आहेत ना, तुम्ही म्हणता ते पण वंजारीच आहेत ना,
मग आपण आपल्या जातीच्या माणसाचा खाली पाय ओढायचा का?
मग त्यांनी कशाला माझ्याकडे यायचं प्रचार करायला?
ते म्हणले का किंवा तुमच्यावर असे आरोप आहेत, तुम्हाला आतमध्ये टाका किंवा मंत्रिपदावरून हकल हकालपट्टी करा?
नाही नाही नाही, ते म्हणायची गरज नाही ना, याला प्रचंड मतांनी हरवा जितेंद्र आव्हाड.